हॅलो. हो.
हा गिरीश भाऊ.
हो, अ, मी इकडे पुण्याला आलो आहे आपल्या कसपटेंकडे, वैष्णवी कसपटेंकडे. जे बजा बोलून बोलून आहे. वडील आहेत कसपटे, आपलेच कार्यकर्ते आहेत, त्यांची मुलगी.
हा
नमस्ते साहेब.
हा नमस्ते, मी देवेंद्र बोलतोय.
नमस्ते.
अ, आम्ही सगळे आहोत आपल्या पाठीशी, आपण काळजी करू नका. ही सगळी अ, फार कठीण परिस्थिती आपल्यावर आली आहे, पण बिलकुल अ, आम्ही सरकार, पोलीस सगळे आपल्या पाठीशी आहोत. बिलकुल काळजी करू नका आपण.
हो सर.
आणि अशा लोकांना धडा शिकवल्याशिवाय आपण शांत बसणार नाही.
हो सर.
फाशी फाशी द्या म्हणतात त्याला.
फार वाईट वागलेत, बिलकुल यांना सोडायचं नाही आपल्याला.
समज द्या साहेब चांगले त्यांना, माझ्या मुलीला न्याय द्या साहेब.
नक्की नक्की न्याय देऊ आपण, काय काळजी करू नका, नक्की न्याय देऊ.
कावेडी सरकारी
आणि जे जे करायचं, जे जे करता येईल, कडक जे करता येईल, कठोरात कठोर करता येईल ते करू आपण, काळजी करू नका.
अ, साहेब.
एक विनंती होती की
हॅलो.
हा सांगा ना.
सरकारी वकील होते का सरकारी वकील होते कावेडिया सरांना एक अपॉइंट केलं तर आम्हाला बरं वाटेल.
हा बोला बोला.
राजेश कावेडिया.
राजेश कावेडिया.
हा ठीक आहे, जे चांगले तुम्ही म्हणाल त्यांना करू,
हो,
आणि
तुम्ही जे सांगाल त्यांना करू.
दादांकडे आम्ही तसंही केलंय. अजित दादांनाही ते स्वतः आपण बोललो.
ठीक आहे, करू ना,
हो हो.
त्यांच्यावर मोका मो मोका अंतर्गत कारवाई करा.
त्यांना त्यांना करू.
मोका कसा लागेल?
तुम्ही अ, हो ते बघा, मी तुम्हाला एक सांगतो, कायद्यात जे बसेल ते सगळं कठोरात कठोर जे बसेल ते करू कायद्यामध्ये,
हो.
फाशीच झाली पाहिजे म्हणा सगळ्यांना, फाशीच झाली पाहिजे म्हणा सगळ्यांना.
आणि तुम्ही सांगाल तो वकील करू आपण, काय अडचण नाही.
हो साहेब.
राजेश कावेडिया.
राजेश.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही गिरीश भाऊंचं नाव देऊन द्या,
हो.
हो.
मी ते घेऊन घेतो नाव.
मी करून घेतो, करून घेतो. हं?
ठीक आहे, ठीक आहे, ओके.
ठीक.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यानंतर जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.